नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे भर पराठे. त्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्या. आपण जी कोथिंबीर निवडतो त्याच्या काड्या काढलेल्या आहेत मी या, त्या काड्या हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. थोडे जिरे पण टाकायचे त्याच्यामध्ये. हे मिक्सरमधून काढून झालेले आहे, अशी पेस्ट केली त्याची. आणि कोथिंबीरीच्या काड्या टाकल्याने ना टेस्ट छान येते खूप, त्याच्यामुळं टाकते मी. आता आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. मागची आणि पुढची बाजू काढून टाकते. आणि या किसणीने पूर्ण किसून घेते. भोपळा पूर्ण किसून घेतलेला आहे मी आता, कारण मी अगोदरच ते पेस्ट वगैरे केली, कारण काळा पडतो ना, त्याच्यामुळं ते अगोदर पूर्ण तयारी करून ठेवायची आणि लास्टला भोपळा किसायचा, म्हणजे पटापट आपल्याला त्याच्यामध्ये टाकता येतं पूर्ण. माझा आता भोपळा किसून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ते मिक्सरमधून काढलेली पेस्ट पूर्ण टाकायची याच्यामध्ये. ओवा चांगला हातावर असं चोळून टाकायचा, तीळ, एक हात चमचा लाल तिखट टेस्टसाठी फक्त, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाकायची अशी, आणि बारीक चिरून घेतलेली मेथी थोडीशी घेतली, मूठभर एक घेतली मी मेथी ती. थोडंसं तेल दोन एक चमचे अंदाजे, दही दोन चमचे दही टाकलं मी याच्यात. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी हातानेच मस्त असं मिक्स करून घेते हे.
हे अगोदर मिक्स करून घेऊन नंतर याच्यामध्ये आपण पीठ मिक्स करू. ते एक जीव करायचं पूर्ण याचा. अगोदरच पूर्ण तयारी करून ठेवायची म्हणजे भोपळा काळा पडत नाही, म्हणजे आपल्याला याच्यात पटापट सगळं टाकता येतं. अगोदर कधीच भोपळा खिसून नाही ठेवायचा, लास्टला किसायचा भोपळा. आता हे पूर्ण मग व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आपण याच्या याच्यामध्ये पीठ मिक्स करू. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. दोन वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी चना डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. हे पूर्ण व्यवस्थित आता मळून घ्यायचं. पाण्याचा वापर नाही करायचा याला, लागलंच तर एक दोन चमचे याच्यामध्येच हे व्यवस्थित होईल. शक्यतो पाण्याचा वापरच नाही करायचा, म्हणजे टेस्ट चांगली येते. आता हे मी सगळं व्यवस्थित मळून घेते. आता हे पूर्ण व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण त्याला थोडंसं तेल लावून अजून थोडंसं मळून घेऊ आणि दहा एक मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. असं स्वच्छ कापड एकदम पाण्यात बुडवून घ्यायचं, ओलं करून घ्यायचं पूर्ण. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं असं अजून. आणि आता दहा मिनटं झालेले आपलं पीठ मुरलं आहे. मी आता याच्यावर थापून घेते. पाण्याचा हात लावायचा आणि पिठाचा गोळा घ्यायचा तो असा असं पूर्ण आता पातळ थापून घ्यायचं हे आपल्याला. पाण्याचा हात लावून थापायचं. असं पसरल्या जात नाही ना, मग पाण्याचा हात लावायचा त्याला. असं पूर्ण व्यवस्थित असं पातळ थापून घ्यायचं, जास्त जाड नाही. नंतर त्याच्यावर तीळ टाकू आपण थोडे. तीळ टाकून असं थोडं दाबून घ्यायचं त्यांना, म्हणजे तीळ मध्ये चिपकले जातात. आणि छोटे छोटे होल पाडून घ्यायचे, म्हणजे भाजायला असं तेल पण जातं व्यवस्थित मध्ये. आता हे आपण भाजून घेऊ. मी ना हे भाजायसाठी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर असं आपण तेल टाकून घेऊ पूर्ण. लोखंडी तव्यावर थोडी टेस्ट छान लागते धपाट्यांची, म्हणून मी लोखंडी तवा वापरते. आता आपण याच्यावर हा धपाटा टाकून घेऊ.
आता याच्यामध्ये पण थोडं थोडं तेल सोडून घेऊ आपण. छिद्र पाडले ना आपण त्याच्यामध्ये, म्हणजे खमंग भाजल्या जातं. आता मस्त खालच्या बाजूने भाजली ती, असं करून दोन्ही बाजूनी असं मस्त खरपूस भाजून घ्यायची. तेल थोडं जास्त वापरायचं म्हणजे व्यवस्थित खरपूस भाजल्या जाते. हे धपाटं चवीला खूप छान लागतं. दही धपाटं नाहीतर टमाटे चटणी, लिंबाचं लोणचं, कशासोबत पण खायला. सॉस, मुलांना सॉस आवडतोच, सॉससोबत पण छान लागतं. शक्यतो आम्ही दह्यासोबत खातो. आता आपले हे खरपूस भाजून झालेले पूर्ण व्यवस्थित. आणि माझे हे बनवलेले धपाटे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.